नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी विक्की भालेराव. आज आपण एक असा विषय घेऊन आलो जे आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सध्यांची सगळ्यांची धावपळ चालू आहे, जे म्हणजे सगळ्यांच्या पाठीमागं खूप जबाबदारी लागलेली आहे. असा विषय म्हणजे आता मुलांच्या शाळा चालू झाल्यात. आता शाळा चालू झाल्यात तर पॅरेंट्स लोकांना खूप धावपळ पडली आणि खास करून सगळ्यांना आता पैशांची खूप चिंता पडली आहे, कारण महागाई खूप वाढलेली आहे, बाहेर कामं व्यवस्थित नाही आहेत आणि प्रत्येकजण श्रीमंत नाही आहे आणि प्रत्येकजण गव्हर्मेंट पण नाही आहे. त्याच्यामुळं आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिटीमध्ये एवढी धावपळ आहे तर जे ग्रामीण भागातले आहेत त्यांच्याकडे किती धावपळ असेल, त्या पॅरेंट्सनी काय करायला पाहिजे, मला याचा एक प्रश्न पडला. आता मी बघतो माझ्या आजूबाजूला युनिफॉर्मचे शॉप आहे, बुक स्टॉल पण आहेत, की त्यांच्याकडं की ज्या शाळा असतात या शाळावाले जे त्यांचा जो शाळेचा जो स्टाफ असतो तो स्टाफ त्यांना एक दुकानदाराशी पूर्ण कनेक्टेड असतो. त्यांच्या माझ्या शाळेचा युनिफॉर्म फक्त त्याच दुकानामध्ये भेटेल. माझ्या शाळेची जी काही कुठलीही गोष्ट असेल, बुक्स असतील, शूज असतील, ते प्रत्येकी फक्त एकाच शॉपमध्ये भेटेल, बाहेर कुठे भेटणार नाही. आणि ज्याच्याकडे भेटेल त्याच्याकडे तो खूप महाग भेटेल. म्हणजे बाहेर तो दुकानामध्ये 90 रुपयाचा असेल किंवा 200 रुपयाचा असेल तर बाहेर तो 300, 350 किंवा 400 रुपयापर्यंत महाग आहे. कुठं जे शाळेवाले लोक आपल्याला जिथं पाठवतात त्यांच्याकडं. तर आता तुम्हीच बघा किती बिझनेस माइंडचं लोकांचं चालू आहे. कारण शैक्षणिक भागामध्ये मला अशा गोष्टीची अपेक्षा नव्हती, कारण आता मी पण लहानाचा मोठा झालो तर मी पण भरपूरशा गोष्टी शिकून इथपर्यंत आलो. कारण आमच्या सगळ्यांच्या काळामध्ये या गोष्टी नव्हत्या, पण आता या सगळ्या गोष्टीचं प्रमाण खूप जास्त वाढलं. अहो 1-1 लाख, 2-2 लाख रुपये, 3-3, 4-4, 5-5 वर्षाचे मुलांचे डोनेशन फक्त फीस आहे प्रायव्हेट स्कूलमध्ये. त्याच्यामध्ये त्याचा युनिफॉर्मचा खर्च, प्रत्येक डेचा खर्च, green day, red day, yellow day, कोणते कोणते डे, म्हणजे नवल वाटते मला की खरंच हे प्रायव्हेट स्कूलवाल्यांनी किती लूटमार लावली आहे. आणि विशेष करून यांची लिंक पण असे आहेत दुकानदार की ज्यांच्याकडे आपण गेलो तर ते लोक आपल्याला ना व्यवस्थित बोलतात ना, म्हणजे त्यांना गरजच नाही आहे ना. त्याच्यामुळं माझी एक अशी एक विनंती आहे सगळ्या पॅरेंट्सला की तुम्ही या सगळ्या गोष्टींची तुमच्या शाळेमध्ये तक्रार करा, की जेणेकरून शाळेवाल्यांना पण थोडंसं समजलं पाहिजे की आपण काय करतोय. अहो हे आपल्या फक्त युनिफॉर्ममध्ये 5-5 लाख रुपये कमवून घेत आहेत. फॉर एक्झाम्पल एका क्लासमध्ये सिनियर KGला 50 मुलं असतील, फर्स्ट वर्गामध्ये किती मुलं असतील, 50 मुलं असतील, तर पूर्ण शाळेचे किती झाले? असे बघत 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 1200 1250 मुलांचा जर कधी आणि प्रत्येकाचा युनिफॉर्म जर कधी आपण 500 किंवा 500च्या वरच आहे नॉर्मल मॅक्झिमम. सगळ्यात लहान टी शर्ट जर कधी घेतलं तर टी शर्टसुद्धा 250 रुपयाच्या वर आहे, जेणेकरून त्याची किंमत बाहेर 120 रुपये किंवा 100 रुपये खूप झाली. पण हे शाळावाले लोक आपल्याला जिथं पाठवतात त्यांच्याकडे याची किंमत 2 पटीने जास्त आहे. म्हणजे तुम्ही विचार करा ना की आपल्यामुळं हे शाळावाले जे आहेत किंवा हे दुकानदार लोक जे आहेत त्यांच्या लिंकवाले हे लोक किती प्रॉफिट कमवत आहेत. पण याच्यामुळं आणि याच्यामध्ये त्रास होतोय जे मिडल क्लास लोक आहेत माझ्यासारखे त्या लोकांना, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये कुणी चांगल्या पोस्टला नाही आहे आणि प्रत्येकांना काम रोज भेटतं हे पण गरजेचं नाही. काही जणांचे आईवडील हातावर काम करून लेकरांना शिकवतात, कारण प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतंच की माझ्या लेकराबाळांनी काहीतरी शिकून करावं पण, आणि कसाही असू द्या, आईवडील कसेही असू द्या, पण ते आपल्या लेकरांचा चांगलाच विचार करतात. त्याच्यामुळं ते जसे आपल्या लेकरांना चांगलं शिक्षण झालं पाहिजे हे प्रत्येकांचे चांगले विचार आहेच ना, त्यांच्यामुळं ते बिचारे त्यांची काही चूक नाही आहे. आता बाहेर अशी लुटमार आहे ते तरी करून करून करतील काय. त्याच्यामुळं माझ्या या व्हिडिओला एक थोडंसं मनावर घ्यावं आणि सगळ्या पॅरेंट्स लोकांनी ज्या प्रायव्हेट स्कूल ज्या आहेत त्यांना थोडंसं त्यांच्याकडे तक्रार द्या की बाबा युनिफॉर्मचे रेट जास्त झाले किंवा बुकचा जो सेट जो आहे त्याचे रेट पण जास्त झाले, आम्हाला बाहेर ज्या गोष्टी ज्या आहेत तुमच्या स्कूलच्या हा प्रत्येकाकडे अवेलेबल पाहिजे आणि पाहिजेच, कारण शैक्षणिक भाग आहे, आपल्याला आवडतं आपण तिथून घ्यायला पाहिजे ना. आपण हे जिथं म्हणतील तिथं जायचं, तिथं 2 पैसे जास्त द्यायचे, परत आपण डोनेशन पण मनासारखं भरायचं, त्यांची मंथली फीस सुद्धा आपण त्यांच्या मनासारखी भरायची. मग कुठं आपण कॉम्प्रोमाइज करतोय का? नाही ना. मग त्यांनी पण आपलं कुठं ना कुठं काही ना काही समजून घेतलं पाहिजे. तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊन तुम्ही त्याच्या विरुद्ध म्हणजे शाळेमध्ये जे सर लोक आहेत, जे प्राध्यापक जे आहेत त्यांना या गोष्टीची तक्रार करा आणि त्यांना समजून सांगा. आणि नसल ऐकत तर या माझ्याकडं, मी हा तुमचा मार्ग आणि हा सगळा समस्या तुमच्या ज्या काही असतील ह्या सगळ्या मी तुम्हाला सोडून देतो.